नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आधुनिक केसरीमधील श्रीमंती हा सौ मंगला चौरे यांनी लिहिलेला अतिशय सुंदर लेख आहे, तो आपण पाहूयात. श्रीमंती ही पैशापेक्षा मनाची असते, कारण कोणाची तरी मदत करण्यासाठी मनाने श्रीमंत असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. दुसऱ्यांसाठी स्वतःचा पैसा खर्च करताना मन मोठं आणि श्रीमंत असावं लागतं. वेळेनुसार सगळेच बदलतात, माणसंही आणि परिस्थितीही. काही श्रीमंत लोक नोकराला कपडे घेताना हलकेतले हलके कपडे दुकानदाराला मागतात आणि तोच नोकर मालकाला कपडे घेताना भारीतले भारी कपडे दाखवा असे म्हणतो. मग खरा श्रीमंत कोण, मालक की नोकर? खरं तर श्रीमंत माणसं पैशाची गुलाम असतात. फार कमी श्रीमंत लोक मनाने श्रीमंत असतात. त्यांच्या असण्याला अर्थ असतो, त्यांच्या नसण्याची पोकळी जाणवते असं म्हणतात. मग उदार मनाचा नोकर आणि कोत्या मनाचा श्रीमंत माणूस, कोणाच्या असण्याला अर्थ आहे? श्रीमंताच्या घरात प्रवेश करताना भीत भीत प्रवेश करावा लागतो. गरिबांच्या घरात सहज वावरता येतं, कोणाचीही परवानगी घ्यावी लागत नाही. मनाने श्रीमंत असणारे लोक सहज दुसऱ्याच्या हृदयात घर करतात. दगडविटांचं मोठं घर त्यांच्याकडे नसेल, मात्र मनाचं हृदयातलं घर खूप मोठं असतं. कुणाशीही ईर्ष्या न करता सहज सरळ साधं जीवन जगता आलं पाहिजे. सगळ्यांमध्ये एकरूप होता यावं. मनात किंतु परंतु न ठेवता कुठेही कोणाशीही भाऊबंदकीने वागू नये. मित्र दुरावतात. चूक झाल्यास मोठ्या मनाने माफी पण मागता आली पाहिजे आणि माफही करता आलं पाहिजे. सापासारखं डूख धरू नये. घरी आलेल्या पाहुण्यांचे हसतमुखाने पाहुणचार करणे, भाजी भाकरी, चहा पाणी काय हवं असेल ते प्रेमाने देणे, हीच खरी श्रीमंती आहे. फक्त घेण्याची वृत्ती असू नये, देण्याचीही श्रीमंती असावी. घरात अडगळीत असणाऱ्या वस्तू वर्षभर पडून सडून जातात, पण कोणाला दिल्या जात नाहीत. सायकल, टेबल, पुस्तके, खुर्च्या या जुन्या वस्तू सहज देऊन टाकाव्यात गरजूंना. त्यासाठी हवी मनाचे श्रीमंती. झाडावरचं फळ, फूल या सगळ्यांवर सगळ्यांचा हक्क असतो. ज्याचा त्याचा शेअर ज्याचा त्याला मिळावा. धनाचा संचय करण्यापेक्षा विचारांचा, माणसांचा, मित्रांचा संचय करा.
चांगले आचार, विचार आणि मित्र हेच खरं धन आहे. हीच श्रीमंती आहे. ज्ञानेश्वर माऊली किती श्रीमंत होते. त्यांनी जगासाठी पसायदान मागितले. चांगलं कसं जगावं यासाठी ज्ञानेश्वरी लिहिली. आपण किमान एकदा तरी वाचण्याचे कष्ट घ्यावे. हीच आपल्या मनाची श्रीमंती होय. कितीही श्रीमंती आली तरी पाय जमिनीवर ठेवावेत. आकाशाला हात टेकले नाही तरी चालतील, पण माणसांचा विश्वासघात करू नका. पैशाने नसाल पण मनाने कायम श्रीमंत राहूयात. तर मंडळींनो, असा हा श्रीमंत लेख आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करून लेखिकेंना जरूर कळवा. धन्यवाद.